राम राम मंडळी, आज बनवणार आहोत आपण बकऱ्याचं मटण. बघा पूर्ण रेसिपी बघा. स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने. एकदम गावरानी पद्धतीने बनवणार आहे. तुम्ही पण असं बनवून बघा एक वेळेस, एकदम साधा आणि सिंपल. असा सपोर्ट करत राहा मंडळी, सपोर्टची गरज आहे. धुवून घेतलेलं आहे बघा मटण. हे बोकड्याचं मटण आहे. हे बघा चटणी, हळद सगळं घेतलेलं आहे मटेरियल मटणाचं. चला फोडणी देऊन घेऊया आता. गॅस पेटून घ्यायला इथं. तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. थोडंसं कांद्याची पेस्ट टाकून घेऊया. थोडंसं लालसर झाले की हळद टाकून घेऊया, हळद चटणी टाकून घेऊया. दोन्ही मिक्स आहे, हळद आणि चटणी. थोडंसं नमक आपल्या चवीपुरतं. थोडासा खोबरं, थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. हे सर्व मिक्स करून घेऊया आता. तुम्ही पण अशी भाजी बनवून बघा एक बार, बार बार अशी भाजी बनवशाल. या पद्धतीने एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे.
थोडंसं कोथिंबीर पण टाकलेलं आहे, भाजी टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया चांगलं. अशी भाजी झालेली आहे की आपली तोंडाला पाणी सुटेल तुमच्या पण बघितली तर भाजी. असंच वापाय ठेवूया थोडा वेळ. गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी होण्यासाठी थोडं, म्हणजे भाजीत थोडं गरम पाणी करून टाकलं तर थोडी भाजी टेस्ट येते, जास्त जास्त चव लागते एकदम. वापून घेतलेली आहे थोडीशी भाजी. सर्व एकदा मिक्स करून असं खालीवरी करून थोडंसं
दादी अंग हाय पोळ ताट
हे बघा पाणी आपलं गरम झालेलं आहे, टाकून घेऊया आपल्याला जेवढं लागते तेवढं.
किती भाजी करायला?
हे बघा आपला तिखट रस्सा झालेला आहे. बघा एकदम लाल भडक रस्सा आहे. हे बघा ज्वारीची भाकर आणि मटण. या मित्रांनो खायला. लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला.